नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, Organic Farmingमध्ये आपलं स्वागत आहे. गणोरे येथील अ, हे अ, अभ्यासू शेतकरी आहेत, तर त्यांचा परिचय देतील ते. सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी रवींद्र कचरू घोसाळे, गणोरा.
हां.
तर मी गेली तीन वर्षापासून ऑर्गॅनिकच शेती करतोय.
हां.
रासायनिक म्हणजे युरिया वगैरे हे खतं जवळजवळ मी आता वापरायचं बंद केलं आहे.
बर.
आणि दोन वर्ष उन्हाळा कांदे पण ऑर्गॅनिक वापरून घेतले होते, पण ते लागवड पद्धतीने केले होते.
हां.
आणि या शेतामध्ये आता मी पेरलेले आहेत कांदे.
पेरलेले.
हो.
बर. किती तारखेचे?
पाच जुलै पाच जुलैला मी इथं कांदे पेरले. एक साधारण सतरा अठरा गुंठे क्षेत्र आहे आपलं.
बर.
तर पाच जुलैला पेरले, तर त्या पेरलेल्या वेळेला तुम्ही मला ते संवर्धन आणि ग्रीन पॉवर खत दिलं होतं, ते टाकलं आणि कांद्याची पेरणी केली.
हां. हं. बरोबर.
त्याच्यानंतर आंबवणीला मायक्रोरायझा दिला, मायक्रोरायझा दिला.
हं.
त्याच्यानंतर ते रोपांची चांगली वाढ वगैरे झाली आणि मुळांची पण चांगली प्र- प्रकारे वाढ झाली होती.
हां. बर.
आणि मग त्याच्यानंतर टेक्नोझेड आणि ह्युमिक दिलं.
बरोबर.
आणि टेक्नोझेड ह्युमिक दिल्यानंतर पाऊस तर चालू झाला कंप्लीट, आठ एक दिवस पाऊस चालू होता.
हं.
मग त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं काही पिवळे वगैरे पडायची पहा गॅरंटी घ्या, नाही ते पिवळे पडले तर माझा एवढा खर्च करून
हं. बरं, नुकसान होईल.
नुकसान होईल, नाही तर मग मला एखादा रासायनिक स्प्रे आणावा लागेल. मग त्याच्यानंतर तुम्ही मला फंगिनील बुरशीनाशक दिलं.
बर. बरोबर.
मग फंगिनीलचा एक स्प्रे घेतला आणि त्याच्या अगोदर ओझोन म्हणून एक कांद्याची पात टाईट राहण्यासाठी एक स्प्रे दिला होता, तो पण मी घेतला.
हं. बरोबर. हं.
तो साधारण एक लिटरला दोन मिली या प्रमाणाने घेतला होता.
हां.
आणि टेक्नोझेड हे फंगिनील तीन काडीचे पेट्याचे खोके घेतले आणि त्याचा स्प्रे काढला.
बर.
आणि एवढ्या पावसात सुद्धा म्हणजे आज ही पोझिशन आहे. आणि साधारण दोन महिने एक दिवसाचे कांदे झाले, पण दांड पिंड खाली असं जरा भोवरी धरायला सुरुवात झाली. आता ही अशी साधारणपणे आज सुरुवात आहे, दोन महिने आणि एक दिवसाचे कांदे झाले आजच्या पोझिशनला.
बरोबर. हां.
आणि जवळजवळ पन्नास टक्के त्या पोझिशनला आहेत का बा असं नाही. आणि त्याच्यानंतर आता पाऊस चालू असतानाच मला तर पाणी द्यायचं नव्हतं, पण तुम्ही सांगितलं ते अल्केमी सोडायचं आणि पुन्हा पाऊस चालू होणार होता, पण तरी पण मी एक सप्टेंबरला ते अल्केमी सोडलं.
हां. हां. बरोबर.
आणि योगायोगाने दोन तारखेला पुन्हा पाऊस चालू झाला, पण तरी देखील कांदे आपले आज दिसतात असे आहेत.
हं.
म्हणजे मला अपेक्षित आहे बुवा ते चांगलेच राहतील इथून पुढं, पण पिवळेपणा नाही काय नाही, एकदम पूर्ण ग्रीनरी त्यांना,
हं. बरोबर. पूर्ण ग्रीनरी. ठीक आहे. इतर शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे का?
शंभर टक्के शंभर टक्के. मला तर मी गेली तीन वर्षापासून म्हणजे प्रत्येकालाच माझ्या मित्रपरिवाराला सांगतो, सगळ्यांना सांगतो का बुवा ऑर्गेनिककडं जाणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला थोडंसं महागडं वाटतं बरं का, आणि एक तर आपली शेती अगोदर रासायनिकची असल्यामुळं थोडंसं एक्सेप्ट व्हायला बी त्याला होतं उशीर, नाही असं नाही.
हं.
पण मग आता मी दोन तीन वर्ष वापरतो होतो, मला तर रिझल्ट वाटू राहिले बुवा.
मातीमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
आणि माती अशी भुसभुशीत आहे, जमीन अशी कडक नाही होती.
भुसभुशीत माती. हां
हे जे पोकळपणा आहे ना मातीमधला, हा एकदम असा भुसभुशीत आहे.
हां बरोबर.
त्याच्यामुळं जे मुळांची वाढ ह्या बा ह्या बा मुळ्या बघा, या कांद्याच्या मुळ्या ह्या बघा, या मुळ्या हे असे इथपर्यंत आल्यात का
हं. बरोबर. म्हणजे एवढा आपल्याकडं माझ्या मते एक एक महिना पूर्ण पाऊस चालू होता ना?
हो, जवळजवळ तेरा चौदा दिवस तर पाऊसच होता ना, आणि मी पाणी भरल्यावर बी पाऊस झाला, तरी पण ही पोझिशन आहे,
कंटिन्यू पाऊस चालू होता. हां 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 हां. म्हणजे जास्त पाण्याचा तुम्हाला काही इफेक्ट जाणवला नाही, कारण का तुमची जमीन पूर्ण भुसभुशीत आहे, पाण्याचा पूर्ण निचरा होऊन गेला.
जाणवला नाही होता ना, भुसभुशीत राहिली. आणि मायक्रोरायझा दिल्यापासून पुढं त्यांनी इतकी ग्रीप घेतली, त्याच्यानंतर टेक्नोजेटनी पण, आणि आजपर्यंत तर मला म्हणजे उत्तम रिझल्ट वाटलाय.
हां बरोबर.
आता मी याच्या अगोदर बी उन्हाळा कांद्याला तुमचं वापरलंच होतं, पण मग हे पेरल्याचा माझा पहिलाच प्रयोग आहे.
हां हां बरोबर.
याच्या अगोदर आपण कधी पेर कांदे केले नाही.
हं.
आणि याच्यानंतर आता ते काय ते म्हटले मालाप का काय ते देणार आहे मी पाण्यातून.
हो, चालतंय, ठीक आहे. धन्यवाद सर. औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो शंभर टक्के. आणि इतरांनी
परिसरात असा प प्लॉट आहे का कांद्याचा?
म्हणजे माझ्या परिसरात अजून दिसले नाही बुवा असे,
म्हणजे नाही का? हां
मी पाहिल्यात तसं तर काय वाटले नाही,
हां
पण मग इतरांनी बी ऑर्गॅनिक शेती करावी असं वाटतं.
बरोबर, ठीक आहे. धन्यवाद सर.